स्वामी मुक्तानंद विद्यालयकडून पूरग्रस्त विद्यार्थ्यांना किराणा सामानाचे वाटप, 225 किटचे वाटप, शिक्षक त्यांचा एक दिवसाचा पगार पूरग्रस्तांसाठीही देण्यात आला. येवला येथील गुरुदेव शिक्षण प्रसारक मंडळाच्या स्वामी मुक्तानंद विद्यालय येथे येवला तालुक्यातील पूरग्रस्त भागातील विद्यार्थ्यांना 225 किराणा सामानाची किटचे वाटप संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर अमृतसा पहिलवान व संस्थाचालक यांच्या हस्ते विद्यालयात शिकत असलेल्या विद्यार्थी व विद्यार्थ्यांना अवकाळी पावसामुळे येवला तालुक्यात पूरस्थिती निर्माण झाली होती. याप्रसंगी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व संस्थेचे संचालक मंडळ यांच्या उपस्थिती कार्यक्रम संपन्न झाला. संस्था अध्यक्ष डॉक्टर अमृतसा पहिलवान यांनी प्रसारमाध्यमांना अधिक माहिती दिली. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
पुढे चालू ठेवलेली आहे. मित्रांनो, देण्यामध्ये जे आनंद असतो ना, तो घेण्यात नसतो. तुम्ही शिक्षकांनी एक दिवसाचा पगार दिला होता, तरीही आमच्या संचालक मंडळाच्या आव्हानाला जो प्रतिसाद मिळाला, खरोखर तुमचं कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे. मित्रांनो, या संस्थेची प्रगती होते ही तुम्हा आम्हा सर्वांमुळे होते. केवळ संचालक चांगले असले किंवा एकच व्यक्ती चांगली असली तर त्या संस्थेची प्रगती होते असं काही नसतं. याच्या आधी सुद्धा आपण गोलक मॅडमना एक आर्थिक मदत दिली होती. त्यावेळेस सुद्धा आमच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन तुम्ही सर्व लोकांनी जवळजवळ 70,000 रुपये गोळा केले होते. आणि आज मला विशेष आनंद होतोय की जे पीडित आहे, दुःखित आहे, त्यांना मदत करण्यासाठी आज जवळजवळ 1,25,000 रुपये आम्ही गोळा केलेले आहे आणि त्याच्यातून जवळजवळ 225 किट हे पूरग्रस्त पीडितांना देणार आहोत. खरोखर एक उदात्त हेतूने आपण हे काम करीत आहात आणि त्याला कारण आहे, आज योगायोगाने आपण ज्यांची पुण्यतिथी साजरी करतो आहे, या लोकांचं फार मोठं महत्व आहे. मित्रांनो, या लोकांनी कष्ट करून.